नमस्कार, मी प्रवीण पवार, आपल्या कोकणी कट्टा यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आज बरेच दिवसांनी ब्लॉग बनवतो आहे. ते ब्लॉग याच्यासाठी की आमचं आत्तापर्यंत जॅकवेलचं पाणी चालू होतं. 2 दिवस पाऊस पडला भरपूर, काल अतिच पडला. त्या पावसामुळे त्या ब्राह्मणदेवाच्या व्हाळाला पाणी आलं आहे. तेच पाणी चालू करण्यासाठी आम्ही चाललो आहे. माझ्यावर सुहास आहे, संजय आहे. आता आम्ही आज ते पाणी चालू करणार आहे. त्याच्यानंतर आमच्या जॅकवेलचं पाणी बंद करणार, मग झऱ्याचंच पाणी कंटिन्यू ठेवणार. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
वाडीला साफ करतो.
तर असं जंगल आहे. ही आता आमची पाईपलाईन आहे, जमिनीच्या वरती आली आहे. पाणी चालू झालं आहे रे, कुठेतरी मध्ये उकटलेलं आहे, घरी नाही पोचलं आहे.
हे काय इथं खोलून बघूया थोडं.
आधी नको, येताना बघ. ही आमच्याबरोबर एक कुत्री आहे, कुणाची आहे माहिती नाही, पण आमच्याबरोबर आली आहे. नाही, दोन्ही लाईन क्लिअर करून जायच्यात आता.
काठी दे रे मला तोडून ह्या पायात रे सारखा सारखा.
बघा, आता जंगल पूर्ण हिरवगार झालं आहे. अजून ह्याच्यानंतर अजून घनदाट होईल.
पाईपलाईन दाखव आपली.
हे असं पाणी आता पाईप जाम झालं आहे, पाणी चालू झालं आहे. त्याच्यामध्ये कचरा अडकला असेल तर पूर्ण जाताना प्रत्येक ठिकाणी पाईप खोलत जावं लागणार आहे, आतमधली घाण काढत.
पाण्याचा पाईप भेटलाय.
हे काठी दे मला पोलिसात खाट.
ती कुठली तोडतो घोट्याची वेल?
इथे येते रे बड्डे. गावना भेटतील इथं.
हे वारूळ.
पावसात.
म्हणजे व्हाळाला जोरात धबधबा चालू झाला. सुहास जायच्या अगोदर धबधब्यावर येऊन जा मग. 26ला जाणार ना तू, त्याच्या अगोदर धबधबा करून जा, तेवढ्याच फोटो काढून जाशील.
24ला. हो,
पहिलीच ट्रिप, कोकणातली पहिली ट्रिप होल ना.
एक पाईप मुंबईला आता मी याच्यावरच मुका टाकले.
पाईपलाईनवर ना.
पाईपलाईन फुटली ना
हां,
तर मग पॉईंट शोधून ठेवायचा.
फॉल्ट.
हा,
मी गेलो तेव्हा ना
ते खड्डे दुसऱ्या मारणार यायला.
24 तासाची लांब.
काय रँक चढलाय? आणखीन चढलं.
चप्पल इथंच काढून ठेवा. तर आता आम्ही पाण्याच्या स्पॉटला पोचलो आहे ठिकाणी. आता हे बघा, हळूहळू व्हाळाला पाणी सुरू झालं आहे. हे इकडे ब्राह्मणदेवाचं मंदिर आहे, तुम्हाला दिसत असेल या साईडला.
ब्रह्मदेव कुठे गेला? उडी मारून त्या पण वर गेला. माहिती बरोबर तुमची लाईन कुठं.
ते फॉल्ट शोधतंय. अजून पाणी व्हाळाला कमी आहे, पण लोकांसाठी झऱ्याचं पाणी प्रत्येक गावातून, आता आमच्या गावात तरी प्रत्येकांचं जंगलातून पाणी आहे, त्यांचं पाणी चालू झालं आहे या पावसामुळे. हे इकडे ब्राह्मणदेवाचं मंदिर आहे. हे तिकडे थांब,
तू पाय कुठे लावायचा म्हणतो?
इकडं पण पाणी तेवढंसं नाही आहे. कुठं पण लावलं तर मी म्हणतो आधी राहून दे 2 दिवस खाली तिकडे पाईप, पाणी वाढलं ना तर मग आणू. आता डोक्यातली पिशवी काढणी आत्ता मी जमा कर.
हा.
हे बघ वरती कितीतरी आहेत. तर आता आम्ही पाण्याची साफसफाई जवळजवळ आता एप्रिलपासून पाणी बंद होतं. पाऊस चालू झाल्यानंतर आता पाणी चालू झालं. एवढे दिवस आमच्याकडे जाकवीलचं पाणी चालू होतं. आता हे नॅचरल झऱ्याचं पाणी हे आता चालू आहे. असं दगडाखालून पाणी येतं. तिकडे पण आहे, दोन साईडने पाणी एकत्र करून ते पाणी आम्ही घरी नेतो. आता त्याचीच आज साफसफाई करायला आम्ही तिघेजण आलो आहे, सुहास, मी आणि संजय. संजय तिकडे पाणी साफ करतोय, सुहास आता व्हिडिओ बनवतोय आणि मी साफसफाई करतोय.
कुठला?
हा बारका पाईप लावला इकडून ना.
हा, मग ते पाणी जोडूया, थांब ना, खालचा पाईप वर आणूया मी म्हणतो.
ते नव्हे, ह्या पाण्याची गरज काय आहे इकडच्या बाहेरच्या?
तो काढून ठेव. बघ, एवढं पाणी आता हे स्पीडने आहे बघ इथे. हे पाणी नंतर सोडून तेच पाणी वापरायचं. तो खालचं पाईप आपण इथं आणला पाहिजे. हे पाणी पण वायाच जाणार आहे.
मी काय म्हणत होतो, तो खालचा पाईप आणला असता ना, त्याच्यात लावून ठेवला असता.
पण लोक राहून दे आधी, तो हॉल पण साफ होऊन दे.
आधी राहून दे, त्या पुरती होऊन दे पाणी. आता हे फक्त ना, हे आधी निव्वळ पाणी येतं इथून ना, आणि ह्या घाणीचं पाणी कशाला घ्यायला आतलं?
माहिती आहे, तिकडचं पण निव्वळच आहे पाणी आता वरचं आहे. तसं पाणी वायाच जाणार आहे, पण जाणार नाही, आपण टाकून बांधावं लागेल.
आणि ते पाईप भरून जातो ना तिकडे पुढे असेल
जाणार आता. अरे ह्याला झाला मजा मजा करताय ती, पाणी भेटले आंघोळ उंघोळ करून घेतो.
मग.
थोडीशी चिंता आहे ना,
चला पुढं, तू मला ढकलशील. आहे का भरून पाईप आहे का?
फुल आहे ते दाखव रे त्याला. हा एकचा पाईप भरून आहे आता पूर्ण पाणी.
तर मी आलो का बघतो. आणि जरा पाय पायावर पाणी
चल तिथं तू माझ्या मारशी त्याच्या मारायच्या ऐवजी.
असं म्हटलं कोण आहे
संजय आणि सुहास हे आता खाली
कसे जात आहेत
खाली कसे उतरतात ते तुम्हाला दाखवतो.
लाईव्ह.
हे बघा, आता इथून संजय पवार खाली असं दुसरी लाईन एक आमची आहे ती खाली आहे एकदम व्हाळामध्ये डीपमध्ये आहे, त्या लाईनीचं पण पाणी जोडा.
हा टेन्शन
अशी दोन लाईनी आमच्याकडे आहेत.
आता हे खाली पूर्ण असं
जीवाची कसरत आहे.
हे पूर्ण म्हणजे
कसरत आहे पाण्यासाठी,
जीवावरती फेकून काम
दगड बिगड जर इथून पाय सटकला ना तर दुखापत होऊ शकते, एवढं डेंजर आहे खाली उतरताना.
पाण्यासाठी
हे पाण्यासाठी असं खाली जावं लागतं.
आम्हाला एक
हे आता पावसातून अशी कसरत करावीच लागणार आहे, कारण व्हाळाला पाणी आलं की पाईप निघतो, मग परत यावं लागतं, कारण ह्या व्हाळाला पावसाचं भरपूर पाणी येतं, त्याच्यामुळं असं यावं लागतं पाण्यासाठी जंगलात. आता हे एका लाईनीचं पाणी आहे, अजून एक खालून लाईन आहे. हे आमच्याबरोबर आलेली कुत्री एक आहे, कुणाची माहिती नाही, सकाळपासून आमच्याबरोबर आहे.
तुला कोणी ट्रेनिंग दिली? ते पण ते पाय जोडायला परत यायला लागेल,
ते वरती तुम्हाला यायचंच आहे दोघांना, मी ह्या लाईननी खालच्या लाईननी जाईन.
परत यायला तुम्ही येणार आम्ही वरती.
हां तुम्ही वर येणार,
चल पुढं चल पुढं.
चौकाश रे.
तुला कोण सांगतो आता आहे
तर इकडे आमची पाईपलाईन आहे खाली दुसरी. आता या पहिल्या पावसामध्ये आम्ही या वाळामध्ये रात्रीचे खेकडे पकडायला पण येतो. आता पाणी जर खाली व्हाळाला पोचलं नदीपर्यंत तर खेकडे पकडण्यासाठी येऊ, त्याचा पण मी ब्लॉग बनवेन. आता ते दोघे उतरले, सुहास अर्ध्यावर आहे, संजय पोचला खाली. आता पाठोपाठ मी उतरतोय. हा एक छोटा धबधबा आहे, त्याला अजून म्हणजे म्हणण्यासारखं ते एवढं आमच्या व्हाळाला अजून काय पाणी आलेलं नाही, पण आज पाऊस पडला तर पाणी चालू होईल बऱ्यापैकी. हे संजय पवार, कसं वाटतं आहे गावी येऊन?
मस्त.
परत तोच प्रवास सुरू झालेला आहे.
आता संजय गावीच राहतोय म्हटल्यावर आता त्याच्या पण या पाण्यावरती आमच्याबरोबर वाऱ्या सुरू होणार. पाणी गेलं की इकडे जा पाण्यावरती.
निसर्गरम्य.
ही लाईन आहे, आता एक लाईन चालू केली आम्ही, दुसरी लाईन चालू करायची आहे. हे जाताना पाईप ओढून ठेवूया जरा, आता वाहून जाईल. ठीक आहे, चालू आहे. तर आता आम्ही कोयता घेतलं, तर आता आम्ही जिथं जिथे पाणी आहे त्या आतमध्ये गुहेमध्ये पाणी आहे, गुहेत चालू आहे.
कोयता घे, कोयता घे तू.
आता गुहेमध्ये जात आहे लोक.
वाळ पूर्ण साफ झालेला नाही.
तरच कळणार ते की गुफा काय आहे ते.
पूर्ण कासर आला, पाईप बहुतेक जाम झाला, काढून ठेवला नाही.
हे गुंफा आहे.
गुफा आतमध्ये दाखव.
पाय सरकतात रे.
किती मला मोबाईल दे जरा.
पाय सरकतात.
चप्पल काढ तिथं, चप्पल काढ. झूम करू नको.
हो, चला.
नॉर्मलवर ठेव, एक वरती ठेव, झूम नको. व्हिडिओ चालू आहे ना?
हा.
चला आता अशी दगड आहे, त्या गुहेच्या आतमध्ये पाणी आहे. ए ह्याला बाहेर कर.
चल चल बापू. गेला जाऊ दे, जाऊ दे.
ए, बाहेर ये.
अरे चल चल खाली बस, खाली जा, खाली बस. हा इथं थांब थांब.
तिथं लावणार तरी काय तिथं हा प्रश्न आहे. तिथं लावणार तरी काय कसं लावून ठेवलं तरी पण हा जरा पाईप पाठी ओढशील काय रे? कुठला पाईप हा ना, हा पाईप घ्यायला लागेल. हा कोल्हा पाईप माती गेली त्याच्यात. ते पाणी येतंय का बरं तिकडे? हा? तो कुठून पाणी येणार रे? माती आहे, काय करूया?
वर नको नको, काढ ते. वरतीच टाकू. वरती चान्स आहे का?
हा
वरती आपल्या इथे चान्स आहे का?
मग घुसू त्या साईडला.
मग तिकडे लावूया, कारण इथे हे हा मोबाईल घे.
ही अशी पाईपलाईन आहे आमची ओपनमध्ये, म्हणजे चालण्यासाठी पण जागा नाही. त्याच्यामध्ये करवंदाची झाडं, ती गोट्याची वेली, काटेरी झाडं भरपूर आहेत. त्याच्यातनं असं जावं लागतं पाण्यासाठी. लाईन ओपनच आहे, पूर्ण जमिनीच्या बाहेर ठेवली आहे. हे बघा, असं झाडी झुडपून वाकून जावं लागतं. जर पाय सटकला तर काय खरं नाही या पाण्यावर. हे बघा, अशी करवंदाची झाडी आहेत, त्याच्यातून लाईन टाकलेली आहे आम्ही. उभं राहण्याची पण मुसीबत आहे, पूर्ण घसरड आहे.
बघू शकता तुम्ही केवढं जंगल आहे ते. अजून हे पाऊस पडलं तर अजून पूर्ण घनदाट होईल. तर हे आहे ब्राह्मणदेवाचं मंदिर, अजून काम पूर्ण व्हायचं आहे. दोरी नको दाखवायला शोधलेली. इकडनं पाहिलं रे.
सांगायचं ना प्लॅस्टिक कार्ड.
हा व्हिडिओ चालू आहे. चला तर आता आपण पाण्यावर जाऊया परत.
तो आईचा आणला पाहिजे.
तर इथून आमचा खाली गावाचं गाव दिसतो, लोकेशन झूम करून दाखवतो.
लोकेशन.
चला पुढे वा.
बस झाले ना एवढं.
हां बास झालं. ही पाण्याची तळी आहे, आतमध्ये पाणी आहे आता.
माकडाने आंबे खाल्ले ना, आंबट लागतं मग टाकून देतात ती.
अरे दोरे दे, दोरे दे. तर पान अडकला असेल. अजून व्हाळाला म्हणण्या एवढं पाणी नाही. जर पाणी आलं तर इकडे व्हाळातून पलीकडे येण्याचा पण त्रास होतो. पूर्ण पाणी भरून येते व्हाळाला. आता पाणी थोडंसंच चालू झालं आहे, पाऊस थांबला आहे. पाऊस रेग्युलर सुरू झाला तर भरपूर पाणी असतं ह्या व्हाळाला. खेकडी पकडायला येतील मुलं ह्या व्हाळाला. आम्ही पण रात्रीवरती येतो.
आता आम्ही फायनली पाण्याच्या टाकीपर्यंत पाणी आणलं आहे. ह्या पाण्याच्या टाक्या आहेत 5-5 असं दोन 5,000च्या आहेत, एकूण 10,000 लिटर पाणी असतं ह्या टाकीमध्ये. आता पहिले जॅकवेलचं पाणी होतं, आता हा जॅकवेलचा पाईप बाहेर काढून ठेवला आहे. त्याच्यानंतर आता हा ब्रह्मदेवाच्या झऱ्याचं पाणी एकचं पाईप फुल भरून येतो आहे. फायनली आता घरापर्यंत आम्ही पाणी आणलं आहे. हा सुहास, हा संजय, हे दोघे होते माझ्याबरोबर. असं आम्ही तिघांनी आज ते पाणी घरपर्यंत आणलं आहे, टाकीपर्यंत. आज संध्याकाळपासून ओव्हरफ्लोचं पाणी सगळ्यांकडे जाईल.
हा व्हिडिओ तुझे.
तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका. नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढचा व्हिडिओ लगेच पावसाळीमध्ये आपल्या आता कोकणामध्ये पाणी बिनी भरेल शेतीचे पासून व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर आता घराजवळ आलो आहे. ए पाईप पाईप दाखव पाणी.
अरे तसं नव्हे रे वडा आहे.
पाईप दाखव. हे पाणी आहे, बघू शकता. आता आम्ही टाकीत आता जॉईन करतो. पाणी नितळ झालं का रे?
ना होईल आता थोडं चांगलं होईल. हे बघा.
एवढा पाण्याला प्रेशर आहे. चला, तेव्हा या वाळाला पाणी नव्हतं, आज परत पाणी गेलं म्हणून आम्ही परत आलो आहे. आता तुम्ही वाळाला पाणी बघू शकता केवढं आहे ते. आता आम्ही तिघेजण परत एक वाढला आहे कालच्या गँगमध्ये, मनोज वाढला आहे, कालचा संजय आहे आणि सुहास आहे आणि मी आहे. आता हे वाळाला तुम्ही पाणी बघू शकता. आता हे पावसातून असंच सारखं पाणी जात राहणार आणि आम्ही सारखे वरती येत राहणार. ते तिथं पाणी वाढलं की सांग रे.